श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच आठ एप्रिल रोजी आलेली आहे सोमवती amavsya. आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवती amavseyला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी जर शिवगौरीची पूजा केली तर अखंड सौभाग्यसुद्धा प्राप्त होतं. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवाससुद्धा करत असतात. त्याचबरोबर विवाहित स्त्रिया या दिवशी व्रत ठेवतात आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करून दूध, पाणी, फुलं, अक्षता, चंदन इत्यादी गोष्टीसुद्धा वाहतात. त्याचबरोबर कच्चा सुती धागा जो असतो तो गुंडाळून झाडाला म्हणजे पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणासुद्धा घातली जाते. त्याचबरोबर या दिवशी मौन पाळण्याची सुद्धा एक परंपरा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पूजापाठ, दान आणि अर्पण केल्याने विशेष फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर पितरांची सुद्धा ही तिथी असते आणि पितरांसाठी आपण या दिवशी जर तर्पण केलं तरीसुद्धा ते विशेष महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा केली तर घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. या सर्व गोष्टी करता करताच काही गोष्टींची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची असते, कारण amavsya तिथी जी आहे ती जितकी चांगली आहे तितकी वाईटसुद्धा असते. या दिवशी काही वाईट शक्ती ज्या आहेत त्यासुद्धा प्रभावी होत असतात, त्यांचा परिणामसुद्धा आपल्यावरती जास्त होत असतो आणि या कारणामुळे आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्यांचं सेवनसुद्धा या दिवशी करायचं नसतं. काही गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या असतात. तर या कोणत्या गोष्टी आहे की ज्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला पाळणं गरजेचं आहे की या गोष्टी आपण करायला नको, तर त्याच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर अमावस्येचा जो दिवस असतो त्या दिवशी आपल्या सर्वांना माहीत असेल, लहानपणापासून आपल्याला आजी असेल, पणजी असेल किंवा आई असेल, सर्वजण सांगत असतात अमावस्येला केस धुवायचे नसतात. अमावस्येच्या दिवशी केस धुणं अतिशय अशुभ मानलं जातं किंवा केस मोकळे सोडणंसुद्धा अतिशय अशुभ मानलं जातं. काही ठिकाणी तर केसांमध्ये कंगवासुद्धा घालत नाही, इतके हे नियम जे आहे ते कडक पाळले जातात. परंतु आपल्याला केस धुण्याचा एक नियम आहे तो पाळायचा आहे. अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी चुकूनही आपण केस धुवायचे नाही. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा नियम आहे, या दिवशी आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा दुसऱ्याच्या घरी जेवण करायचं नसतं. amavsya तिथी ही अशी असते की या दिवशी कोणीही आपल्यावरती काहीही काळी जादू करू शकतो किंवा काहीही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या खाण्यातून आपल्याला देऊ शकतं. त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरी चुकूनही या दिवशी भोजन करायचं नाही. त्याचबरोबर मनामध्ये वाईट विचार आणू नका कुणाबद्दल, त्याचबरोबर क्रोधसुद्धा कुणाचा येऊन देऊ नका. या काही विशेष गोष्टी आहेत की ज्या आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर जमिनीवरती या दिवशी झोपायचं असतं, गादी वगैरे टाकून किंवा बेडवरती आपण झोपायचं नाही आणि ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा या दिवशी करायचं असतं.
या दिवशी आपले पितर जे आहे त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची असते, ते आपल्यावरती नाराज होऊ नयेत या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे असतात. या दिवशी चुकूनसुद्धा नॉनव्हेज किंवा दारू असेल तर यांचं सेवन करू नका. त्याचबरोबर अशा काही भाज्यासुद्धा आहेत की ज्या दैनंदिन जीवनामध्ये आपण रोज खात असतो, परंतु अमावस्येच्या दिवशी या भाज्या ज्या आहेत त्या खाणं आपल्याला टाळायचं आहे. आपली आजी असेल, पणजी असेल, या या गोष्टी ज्या आहेत त्या पाळत होत्या आणि त्याच्यामुळे त्यांचं जीवन जे आहे ते खूप सुखी होतं. सध्याच्या काळामध्ये आपल्याला असं दिसतं की आपल्याला खूप जास्त आजार आहेत, खूप जास्त वाईट गोष्टी किंवा वाईट घटना ज्या आहेत त्या आपल्या बाबतीत घडत असतात. तर याला कुठेतरी या गोष्टीसुद्धा कारणीभूत असतात की आपण जे नियम सांगितलेले आहेत, शास्त्रामध्ये जे नियम आहेत त्यांचं पालन आपल्याकडून होत नाही. आणि साहजिकच आहे, एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण लक्षात कसं ठेवायचं की सध्या amavsya आज आहे, एकादशी आहे किंवा मग इतर काही गोष्टी असतील आणि त्या दिवशी काय खायचं काय नाही खायचं. परंतु आपल्याला जेवढ्या गोष्टी माहीत असतात त्यांचं पालन करणं हे नक्कीच उपयोगाचं ठरतं. तर उद्याच्या दिवशी आपल्याला मांस मच्छी तर खायचीच नाही. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे वांग्याची भाजी. आता नॉर्मली आपण दैनंदिन जीवनात दोन तीन दिवस दिवस म्हणा किंवा आठवड्यातून एकदा तरी वांग्याची भाजी आपल्या घरामध्ये बनते. तर ही वांग्याची भाजी जी आहे ती अमावस्येच्या दिवशी खायची नाही. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे मसुराची डाळ. मसूर डाळ जी असते तीसुद्धा आपल्याला या दिवशी खायची नसते. त्याचबरोबर दही, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण पितरांना खुश करण्यासाठी किंवा पितरांचा नैवेद्य जो असतो तो असतो दही भात. तर असं दहीसुद्धा किंवा दही भात आपण उद्याच्या दिवशी चुकूनही खाऊ नका. त्याच्यानंतर येतं ते बीट. बीटसुद्धा दैनंदिन जीवनात आपण सलाड म्हणून खात असतो, परंतु बीटसुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी खायचं नाही. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट येते ती मुळा आणि कोबी. या दोन गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी वर्ज्य ठेवायच्या आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत असेल ती म्हणजे उडीद डाळ. शनिवारचा दिवस असेल तरीसुद्धा आपल्याला उडीद डाळ खाण्यापासून वाचवलं जातं किंवा आपली आई सांगत असते की शनिवारच्या दिवशी सोमवारच्या दिवशी उडीद उडीद डाळ बनवायची नाही. तर तसंच उद्याच्या दिवशी सोमवती amavsya आहे, तर उद्याच्या दिवशी उडीद जे आहे ते उद्या आपल्याला खायचे नाही. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लाल भोपळा. या अशा काही चार पाच भाज्या आहेत की ज्या आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये बनवायच्या नाही आणि कुणाला खायला देखील द्यायच्या नाही. यांचा काहीतरी वाईट परिणाम आपल्यावरती होतो आणि या कारणामुळे आपण या भाज्या ज्या आहेत त्या शक्यतो टाळाव्यात. आता या गोष्टी ज्या आहेत त्या शास्त्रामध्ये सांगितल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून त्या आपण पाळायला हव्यात. आता आपल्याकडून दैनंदिन जीवनात असं होतं की आपण लाल भोपळा, उडीद, कोबी, मुळा, बीट, दही, वांगी या गोष्टी खाऊन जातो. amavsya असली तरी पण खाऊन जातो, परंतु जोपर्यंत आपल्याला या गोष्टी माहीत नसतात तोपर्यंत ठीक आहे. जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी माहीत होतील तेव्हा आपण हे खा खाणं टाळा. कारण ज्योतिषशास्त्र ज्योतिषशास्त्र असेल, अंकशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल किंवा धार्मिक शास्त्र इतरही जे काही शास्त्र आहे त्यांच्यामध्ये या हे नियम जे आहे ते घालून दिलेले आहे आणि यांचं पालन जर आपण केलं तर नक्कीच आपण आपलं जीवन सुखी आणि समाधानी जगू शकतो. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.